सुस्वागतम. वर्ग तिसरा, विषय marathi, कविता तेरावी, शाळा सुटली. स्वाध्याय. समानार्थी शब्द: फुटणे, तडकणे. भूक, क्षुधा. सायंकाळी, संध्याकाळ. सोबती, मित्र. खाऊ, खाण्याचा गोड पदार्थ. विरुद्धार्थी शब्द: नंतर विरुद्ध आधी. लवकर विरुद्ध उशीर. सायंकाळ विरुद्ध सकाळ. नको विरुद्ध हवे. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. शाळा सुटली, पाटी फुटली. धम्मक लाडू, चापट पोळी. किंवा दे ग खमंग चकली. तिथे सोबती वाट पाहती. आई मला भूक लागली. एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, शाळा सुटल्यानंतर काय होते? उत्तर, शाळा सुटल्यानंतर भूक लागते. प्रश्न दुसरा, कोरी पाटी का फुटली? उत्तर, ठेच लागून धडपडल्यामुळे कोरी पाटी फुटली. प्रश्न तिसरा, सायंकाळी पटांगणावर कशाला जायचे असते? उत्तर, सायंकाळी पटांगणावर खेळायला जायचे असते. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.